सैराटे तिकडे देखील रवीला सुंदर गाड्या फोडल्या बघा नसरी वकाश आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा घोटखरांचा कुणाच्या नशिबी गुलाल लढत गावनी बसा संतोष ठोरकर विठावेच्या गुलाचे मानके ड्रायव्हरसाठी दोन हजार सीनामा दिले आणि पाश्वर्ड माझं बक्षीस कॉमेंट्री मध्ये विशाल शेठ मात्र यांच्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या बघा विनंजच्या मोठ्या

का मध्ये उजवी साईट विले धन्यवाद वंगाडॉन पाला पोबली गा आणि त्याच्यासोबत सुंदर गाडी पाळी मैदानामध्ये सैराट पाला तेजस सालवे यांचा रुस्तम आणि रुस्तम सबत निर्याचा भारत बिंदवत उघडाचा मानकरी पर धन्यवाद